मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे एक बीटल बोकड, एक कोटा बोकड आणि एक बोअर क्रॉस शेळी. हे पहा, सुरुवातीला ही बोअर क्रॉस शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. ही शेळी आहे सहा दातावर, उंची छत्तीस सदोतीस इंच, दोन लिटर दूध चालू आहे या शेळीला. मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता छत्तीस सदोतीस हाईटची शेळी आहे, सहा दात, दोन लिटर दूध चालू. आणि यानंतर हा पहा कोटा बोकड, हा आहे चार महिन्याचा, उंची तीस एकतीस इंच, वजन तीस ते पस्तीस किलो पर्यंत आहे याचं. उंच माथा, प्युअर कोटा हा बोकड. आणि यानंतर हा पहा बीटल बोकड, प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकताय. हा पण उंच माथा आहे, कानाची लांबी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे पाहू शकताय. हा आहे नऊ महिन्याचा, उंची सदोतीस अडोतीस इंच, वजन पन्नास ते पंचावन्न किलो. गाव हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे सत्तर सत्तावन्न छप्पन चोपन्न बावन्न. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.